धुळे जिल्ह्याच्या अतिवृष्टीमध्ये समावेश, मात्र दिवाळीपूर्वी मदत मिळण्याची शेतकऱ्यांची अपेक्षा. राज्यात झालेल्या अतिवृष्टीचा फटका धुळे जिल्ह्याला देखील बसला असून जिल्ह्याचा समावेश अतिवृष्टीच्या यादीत करण्यात आला असला तरी दुसरीकडे मात्र अद्यापही काही ठिकाणी पंचनामे झालेले नाहीत. हे पंचनामे त्वरित पूर्ण करून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. संपूर्ण राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या अतिवृष्टीचा फटका खरीप हंगामाच्या पिकांना मोठ्या प्रमाणावर बसला असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. राज्य शासनाने तब्बल 31,000 कोटींची मदत अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांना जाहीर केली असून यात धुळे जिल्ह्याचा देखील समावेश करण्यात आला आहे. अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांच्या यादीमुळे धुळे जिल्ह्याचा समावेश करण्यात आला असला तरी दुसरीकडे मात्र जिल्ह्यात अद्यापही काही ठिकाणी पंचनामे झालेले नाही. हे पंचनामे त्वरित पूर्ण करून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. धुळे जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीचा फटका शेतकऱ्यांना बसला असून शेतकऱ्यांनी त्वरित ई पीक पेरा लावावा, तसेच ज्यांचे पंचनामे झालेले नाही त्यांनी त्याबाबत जिल्हा प्रशासनाला कळवावे असं आवाहन देखील माजी आमदार कुणाल पाटील यांनी केले आहे.
काही ठिकाणी अशी परिस्थिती की शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले नाही. आपण नेमकं काय आवाहन कराल आणि जो काही मदत आहे ती शेतकऱ्यांपर्यंत लवकर पोहोचली जावी यासाठी काय नेमकं आपण आवाहन कराल?
धुळे जिल्ह्याचा समावेश अतिवृष्टीच्या बाधित शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई करता झालेला आहे आणि हा समावेश झाल्यानंतर धुळे तालुक्यामध्ये पंचनामे सुद्धा त्या ठिकाणी सुरू झाले आहेत. कालच आम्ही शेतकऱ्यांना एक आवाहन केलं होतं. आज पुन्हा तुमच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी ई पीक पेरा लावला नसेल त्यांनी ई पीक पेरा लावून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर पीक पेरा लावण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये आपण जर संपर्क केला तर प्रत्येक शेतकऱ्याचा ई पीक पेरा लावून घेणं हे तलाठी कार्यालयाची जबाबदारी आहे आणि त्यामुळे तो पीक पेरा लावणं गरजेचं आहे. पंचनाम्यांचं काम आज सुद्धा चालू आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचे असं वाटत असेल की आमचे पंचनामे झालेले नाही त्यांनी तात्काळ संपर्क करावा आणि ते पंचनामे सुद्धा त्या ठिकाणी ज्यांचं नुकसान झालंय ते नुकसानीचे पंचनामे करून घेण्याचे आदेश जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेले आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आधीच जाहीर केलंय की दिवाळीच्या पूर्वी ही सर्व मदत त्या त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती नुकसान भरपाईची जमा करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे ही कारवाई फार जलद गतीने होते आणि त्यामुळे आपण आपले पंचनामे करून ई पीक पेरा लावून घ्यावं अशी माझी सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती वजा आवाहन.
संजय पांडुरंग माळी, राहणार धुळे. आमच्या धुळे तालुक्यात जिल्ह्यात आजपर्यंत पंचनामा कधीच झाले नाही आत्ता. आणि आमच्या शेतातले सर्व कपाशी पीक असेल, भाजीपाला असेल, सर्व खराब झालेले. पण आजपर्यंत आमच्या शेतामध्ये किंवा आमच्या या भागामध्ये पंचनामा करण्यासाठी एकही अधिकार अजून आलेला नाही. तरी सदर महाराष्ट्र शासनाने आता शेतकऱ्यांना मदत जाहीर केलेली आहे. तर आम्हाला कशी मदत मिळणार? तर आम्ही अजून पंचनामेच झालेले नाही, ते आमच्या खात्यात काय येणार? तरी मी सदर या आपले अधिकारी यांना सांगतो की आमच्या शेतात येऊन पंचनामे करावे, आमचं काय नुकसान झाले याची भरपाई शासनाने द्यावी. ही आमचं शेत वरखे रोड जुने धुळे या शिवारात आहे.
तुमचं शेत कुठल्या ठिकाणी?
तरी माझी विनंती आहे की शासनाने आमचे बी पंचनामे करण्यासाठी अधिकारी पाठवावे. ते सदर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना हे करतो की आमच्या शेतातील अधिकाऱ्यांना पाठवून आम्हाला पण 50,000 हेक्टरी आम्हाला बी मदत देण्यात यावी ही विनंती करतो.